नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोमवारप्रमाणेच बुल्स अँड बेअरच्या लढाईत सलग दुसऱ्या दिवशीही बेअरची सरशी झाल्याचं दिसून आलं. गेले पाच दिवस सेन्सेक्स आणि निफ्टी सतत पडतायत. जागतिक अस्थिरता, विदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी पैसे काढून घेण्याचं सत्र सुरू ठेवणं ही पडझडीची मुख्य कारणं आहेत. मार्केटमधल्या पडझडीमुळे गुंतवणूकदार धास्तावले असून मार्केट आणखी किती दिवस पडत राहणार अशी भीती त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. आपण या सगळ्याबद्दल बोलणार आहोत. गुंतवणूकदारांनी काय करायला हवं हे सांगणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या top ten business news. Share बाजारातील विक्रीचं सत्र सलग पाचव्या दिवशीही सुरूच राहिलं. सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी असल्यानं मोठे चढ उतार अपेक्षित होतेच, पण ते इतके तीव्र असतील याची कोणालाच कल्पना नव्हती. सकाळच्या सत्रामध्ये जेमतेम दोन अडीचशे अंकांनी घसरलेला सेन्सेक्स दुपारी साडेबारा नंतर तुफान तुटला. सेन्सेक्स बाराशे अंकांनी तर निफ्टी देखील साडा साधारणपणे तीनशे चाळीस अंकांनी गडगडला. H D F C bank आणि I C I C I bank या दोन बड्या खासगी बँकांच्या शेअरमध्ये आज जोरदार नफा वसुली झाली. त्याचप्रमाणे ट्रम्प सरकारनं स्टीलच्या आयातीवर लावलेल्या अतिरिक्त करांमुळे स्टील कंपन्यांवर देखील मोठा दबाव आहे. त्यामुळे धातू क्षेत्रातील कंपन्यांचे शेअर देखील आज गडगडले. फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ॲक्ट अंतर्गत सुरू असलेल्या सगळ्या कारवायांना स्थगिती देण्याचा निर्णय अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेला आहे. ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे अदानी समूहाला मोठा दिलासा मिळणार आहे. जो बायडन यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळात अमेरिकेच्या विधी विभागानं अदानी समूहावर फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ॲक्टचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवला होता. मात्र अदानी समूहाने सगळे आरोप फेटाळून लावले होते. आता पुढील मार्गदर्शक तत्व येईपर्यंत सगळ्या कारवायांना स्थगिती मिळाली आहे. मंगळवार हा गुंतवणूकदारांसाठी धडकी भरवणारा ठरलेला आहे. मंगळवारी real estate, auto, F M C जीसह सगळ्याच सेक्टरमध्ये तुफान विक्री दिसत होती. मिडकॅप इंडेक्स तीन पॉईंट नऊ टक्के तर स्मॉल कॅप इंडेक्स तीन पॉईंट पाच टक्क्यांनी घसरला. मंगळवारी दुपारी झालेल्या पडझडीनंतर मुंबई शेअर बाजारातील कंपन्यांच्या किमतीमध्ये झालेल्या घसरणीनं गुंतवणूकदारांचं एकूण नऊ लाख कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. गेल्या आठवड्याभरात सेन्सेक्स जवळपास तेवीसशे अंकांनी घसरलाय तर निफ्टी सहाशे अंक ऐंशी अंकांनी घसरलेला आहे. रुपयाच्या घसरणीला मंगळवारी ब्रेक लागला. सोमवारी सत्याऐंशी रुपये पंच्याण्णव पैशांपर्यंत घसरण झाल्यानंतर आज बाजार उघडताच डॉलरच्या तुलनेत रुपयानं जोरदार उसळी घेतली. रुपया साधारण एक टक्क्यानं वधारलेला आहे आणि डॉलरचा भाव शहाऐंशी रुपये ऐंशी पैशांवर स्थिरावला आहे.
रुपयाची घसरण थांबवण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं सरकारी बँकांमार्फत हस्तक्षेप केला असावा अशी चर्चा आंतरराष्ट्रीय चलन बाजारातील तज्ज्ञांमध्ये आहे. रिझर्व्ह बँकेच्या सक्रिय हस्तक्षेपाशिवाय अशी रुपयामध्ये एक टक्क्याची उसळी येणं शक्य नसल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. सोन्याचा भाव आज पुन्हा एकदा नव्या उंचीवर गेलेला आहे. दहा ग्रॅम सोन्याचा जीएसटी शिवाय दर शहाऐंशी हजाराच्या पलीकडे पोहोचलेला आहे. पण डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत सुधारल्यावर सोन्यामध्ये देखील विक्री आली आणि भाव पंच्याऐंशी हजार नऊशेच्या जवळ स्थिरावलेला आहे. ग्राहकांना विकल्या जाणाऱ्या सोन्यावर शून्य पूर्णांक शून्य तीन टक्के जीएसटी लागतो, त्यामुळे हा दहा ग्रॅम सोन्याचा दर अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे ऐंशी रुपयांवर गेलाय. अदानी डिफेन्स आणि डीआरडीओच्या संयुक्त प्रयत्नातून देशाला स्वदेशी काउंटर ड्रोन सिस्टीम तयार केलेली आहे. सिस्टीम सध्या बंगळुरूमध्ये सुरू असलेल्या एरो इंडिया शोमध्ये लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतीये. एल एस इंडस्ट्रीज या कंपनीवर सेबीनं कडक कारवाई केलेली आहे. कंपनीचं व्हॅल्युएशन ठरवताना घोटाळा केल्याचं तपासात उघड झाल्यानं सेबीनं हा निर्णय घेतलेला आहे. शेअर बाजारामध्ये या कंपनीच्या शेअर्समध्ये ट्रेडिंग तत्काळ थांबवण्यात आल्याचं सेबीनं म्हटलेलं आहे. आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत निलेश साठे सर. साठे सर हे म्युच्युअल फंड आणि विमा या दोन्ही क्षेत्रांचं सखोल ज्ञान असलेल्या देशातील मोजक्या व्यक्तींपैकी एक आहेत. L I C Nomura mutual फंडाचे सीईओ म्हणून निवृत्त झालेले आहेत ते. शिवाय I R D एची रचना आणि त्याची सध्याची उभारणी यामध्ये त्यांचा मोलाचा हातभार आहे. साठे सर, तुमचं Money Time स्वागत आहे. बाजारात नेमकं काय सुरू आहे हा स्वाभाविक पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, कारण तुमच्याकडनं याचे इन्साइट्स जाणून घ्यायचे.
बाजार हा आपण बघतोय की गेल्या काही महिन्यांपासून, दिवसांपासून म्हणण्यापेक्षा आता महिना होऊन गेला, पण हा कोसळतोय आणि त्याची काही कारणं जी आहेत ती जिओ पॉलिटिकल म्हणू शकतो आपण त्याला. एकतर रशिया युद्ध अजून थांबलेलं नाही आहे, इस्रायलचंही अजून काही नक्की नाही आहे, जरी त्यांनी अनाऊन्समेंट केली असली तरीसुद्धा पूर्णतः काही युद्ध थांबलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प आल्यानंतर त्यांनी ज्या काही अनाऊन्समेंट्स केल्या आहेत त्याच्यावरनं सगळ्याच जगातल्या शेअर मार्केटला इम्पॅक्ट झाला आहे आणि भारताला तो होणारच. मुख्यतः असं काही झालं नाही आहे की भारतामधल्या गोष्टींमुळे शेअर बाजार कोस कोसळतोय. हा जिओ पॉलिटिकल रिझन्स म्हणजे ही बाहेरच्या देशांमध्ये काय घडामोडी झाल्या त्याच्यामुळे मार्केट खरं म्हणजे खाली येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की घाबरण्यासारखं काही नाही आहे. आणि तसंही मार्केटचं व्हॅल्युएशन आपल्या जरा जास्त झालं होतं, त्यामुळे ते आता करेक्ट होत आहे असं म्हणूया. आणि ही घसरण थोडे दिवस चालू राहील, मात्र कधीच घसरण ही परमनंट घसरण पण नसते आणि वर जाणारं शेअर मार्केट हे कधीच परमनंटली वरही जात नसतं. त्यामुळे जसं म्हणतात की ज्यावेळेला शेअरचे भाव कमी असतात त्यावेळेला त्याच्यात खरेदी करावी, त्याप्रमाणे ही चांगली वेळ आहे किंवा याहूनही चांगली वेळ ही पुढे येऊ शकते.
आपल्याकडे एक डोह नावाची कन्सेप्ट आहे, त्याचा खोल किती आहे हे आपल्याला अंदाज नसतो.
हो,
शेअर मार्केटची सध्याची स्थिती तशीच झाली ज्याचा तळच सापडत नाहीये.
नाही नाही, खरं सांगायचं ना तर तळ कधीच सापडत नाही. आणि कोणी जर क्लेम केलं की हा बॉटम आहे आता खरेदी करा, माझा त्याच्यावर विश्वास नाही.
ओके
कारण शेअर बाजार कमी जास्त जो होतो त्याचं अँटिसिपेशन जगात कोणालाही योग्य रीतीने दरवेळेला करता येत नाही. एखाद वेळेला होईल, बायचान्सही होईल, पण कोणी जर म्हटलं की नाही मी भविष्यवेत्ता आहे आणि हा बॉटम आहे, आता ह्याच्यानंतर मार्केट वरच जाईल, खाली येणारच नाही, तर त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये.
ओके सध्याच्या स्थितीत गुंतवणूकदारांनी काय करायचं? कारण भीती आहे मनामध्ये, पुढे काय होईल याची साशंकता आहे आणि आपले जे पैसे आहेत ते आपल्याला लाल रंगात दिसत आहेत.
खरं,
जे आपण शेअर बाजारामध्ये बघतो लाल आणि हिरवा रंग, लाल रंगात हिरवा रंग चांगला वाटतो, लाल रंगात दिसताना त्यांच्यामध्ये धाकधूक होते.
बरोबर, भीती वाटते.
अशा वेळेला लोकांनी आता काय करायचं?
खरं सांगायचं ना तर ज्यांना खूप धाकधूक वाटते त्यांनी शेअर मार्केटमध्ये येऊच नये. कारण कारण रिस्क जी आहे ती घेण्याची कॅपॅसिटी जर असेल तरच शेअर मार्केटमध्ये यावं. दुसरं असं आहे की संयम फार महत्त्वाचा असतो शेअर मार्केटमध्ये. कारण मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मार्केट हे कधीच नेहमी वर जात नाही आणि कधीच नेहमी खाली येत नाही. त्यामुळे कुठलाही दहा वर्षाचा कालखंड जर घेतला तर शेअर मार्केटनी साधारण डबल डिजिट म्हणजे दहा टक्क्याच्या वर ग्रोथ दिली आहे. दुसरं असं की शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीतनं आपल्याला खूप अवाढव्य पंचवीस टक्के तीस टक्के रिटर्न मिळेल अशी अपेक्षा ठेवून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू नये. साधारणपणे डेट फंड किंवा बँकेचं फिक्स डिपॉझिट जे आहे त्याच्यावर टॅक्स वजा जाता जेवढं आपलं रिटर्न येईल त्यापेक्षा जर आपल्याला दोन तीन टक्के परतावा जास्त मिळाला शेअर मार्केटमधनं तर तेवढी अपेक्षा ठेवावी. तशी अपेक्षा ठेवली नाही तर मग अपेक्षा भंग होतो. आणि बरेचदा लोक टिप्सवर खूप जातात की कोणीतरी सांगतं की हा शेअर वर जाणार आहे, असं सांगितलं जरी असलं आणि समजा तो जाणारही असेल असं समजूया, त्याचा खूप अभ्यास आहे, तरी आपल्याजवळ असलेले सगळे पैसे ते शेअरमध्ये गुंतवू नये.
मग काय करायचं?
डायव्हर्सिफिकेशन हे शेअर मार्केटमध्ये खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे थोडंसं समजावून सांगा नेमकं काय करायचं.
हो, म्हणजे आपले जे शेअर्स असतात ना ते तीन विभागात विभागलेले असतात. एक लार्ज कॅप, दुसरा मिड कॅप आणि स्मॉल कॅप. तर लार्ज कॅप म्हणजे या साधारणतः खूप एस्टॅब्लिश्ड कंपन्या आहेत. तर अशा कंपन्यांचे शेअर जे आहेत ते रातोरात कधीच गडगडत नाहीत किंवा रातोरात वर पण जात नाहीत. ह्या कंपन्या त्या मानाने स्टॅप स्टेबल असतात. त्यामुळे सुरुवातीला जर तुम्हाला पैसे गुंतवायचे असतील शेअर मार्केटमध्ये तर जनरली तुम्ही लार्ज कॅपनी सुरुवात करावी, कारण त्यातनं खूप घसरण तुमची होत नाही.
मिड कॅप त्यातल्या त्यात बरे असतात, पण मग त्याचा अभ्यास करावा लागतो की कोणते मिड कॅप वर जातील आणि कोणते खाली येतील. तिसरं, स्मॉल कॅपमध्ये तर रिस्क खूप असते. अनेक स्मॉल कॅपनी अगदी दोन दोनशे टक्के पण रिटर्न दिला आहे, पण त्याचप्रमाणे अनेक स्मॉल कॅप कंपन्या या बंद पण पडल्या आहेत. त्यामुळे आपली रिस्क ॲपेटाईट किती आहे, आपण जोखीम घेण्याची आपली ताकद किती आहे, त्याचा विचार करून आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवलं पाहिजे. तिसरं असं की वेगवेगळे सेक्टर्स असतात, सगळेच सेक्टर दरवेळेला वर जात नाहीत. उदाहरणार्थ बँकिंग आणि फायनान्स किंवा मेटल सेक्टर आहे, ऑटो सेक्टर आहे, फार्मा सेक्टर आहे.
I T आहे,
तर ह्या सेक्टर्समध्ये डायव्हर्सिफाईड गुंतवणूक करावी. म्हणजे आपल्याकडे जर शंभर रुपये गुंतवायला असतील तर सगळे शंभर रुपये बँकिंगमध्ये टाकू नये, काही वीस रुपये तिकडे, वीस रुपये फार्मामध्ये. कारण ज्यावेळेला एक सेक्टर वर जातो ना त्यावेळेला दुसरा सेक्टर बरेचदा खाली येतो. जसं I T सेक्टरला मध्ये बूम होता, पण बँकिंग त्यावेळेला चढत नव्हता, मग बँकिंग वर गेला त्यावेळेला I T खाली आला. तर त्यामुळे अशा पद्धतीने डायव्हर्सिफिकेशननी गुंतवणूक करावी. एका विशिष्ट कंपनीमध्ये सगळी गुंतवणूक टाकू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्ज घेऊन अजिबातच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू नये. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आता मार्केट वर चाललं आहे तर आता हीच योग्य वेळ आहे एंटर करायची, म्हणून लोक कर्ज वगैरे घेऊन सुद्धा शेअर मार्केटमध्ये उतरतात, पण ती खूप घोडचूक होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशन्स, जसं मी म्हटलं तसं काही थंब रूल आहेत ते पाळले पाहिजेत. वय जसं वाढतं ना तशी रिस्क ॲपेटाईट कमी होते. त्यामुळे वयाच्या पन्नास साठ नंतर आपण इक्विटीमधलं एक्सपोजर कमी करत डेटमधलं एक्सपोजर वाढवावं. आणि एस आय पी हा तर सगळ्यात चांगला उपाय आहे, कारण ज्यावेळेला आता जसं मार्केट कमी झालं आहे तर एस आय पीला तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात, पण ज्यावेळेला मार्केटवर असतं तेव्हा कमी युनिट्स मिळतात, पण तरी तुम्हाला लेव्हल मिळते.
एन ए व्ही मिळेल.
म्हणजे मी म्हटलं तसं की तुम्हाला परतावा जो येतो तो खूप कमी येत नाही आणि खूप जास्त पण येत नाही, आणि लेव्हलमध्ये तुम्हाला परतावा आहे. त्यामुळे एस आय पीमध्ये गुंतवणूक निश्चित करावी. मात्र एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षात जर तुम्हाला ती गुंतवणूक काढून घ्यायची असेल कुठल्याही कारणास्तव तर ते योग्य नाही. किमान पाच वर्ष ते दहा वर्ष हा एक कालावधी तुम्ही शेअर मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंडांच्या इक्विटी स्कीममध्ये गुंतवण्यासाठी डोळ्यासमोर ठेवावा, हे सगळ्यात उत्तम.
ओके, आता आपण एक विरोधाभासी परिस्थिती सध्या बाजारात बघतोय. मार्केट पडतंय पण त्याच वेळेला I P O येत आहेत, एन एफ ओ येत आहेत. जे दोन हजार चोवीसमध्ये आपण बूम बघितलेला I P Ocha, तोच दोन हजार पंचवीसमध्ये देखील जानेवारी महिन्यापासून आपण बघतोय. लोक भरभरून त्याच्यात पैसे टाकतात, ओव्हर सबस्क्राईब होत आहेत मग, आणि त्यांना परतावा पण चांगला मिळतोय.
बरोबर.
मग ही परिस्थिती नेमकी कशामुळे?
I P ओचं लॉन्चिंग जे आहे ना ते रातोरात करता येत नाही, त्याच्यासाठी बरीच प्रोसिजर आहे. आपल्याला माहिती आहे ती की आपल्याला आधी रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस फाईल करावं लागतं वगैरे वगैरे, मग पुन्हा सेबीनी अप्रुव्हल दिल्यानंतर तीन महिन्याच्या आत तुम्हाला त्याचं लिस्टिंग करावं लागतं.
त्यामुळे आज जर मार्केट पडलं आहे तर तीन महिन्यापूर्वी ते पडलं होतं का? तर नाही. त्यामुळे त्यावेळेला ज्यांनी प्लॅन केला त्यांनी रातोरात ते I P O ते विड्रॉ करत नाहीत, ते बंद नाही करत. त्यामुळे हे आता जे I P O येत आहेत हे तीन महिन्यापूर्वी किंवा दोन महिन्यापूर्वी ज्यांना अप्रुव्हल मिळत असेल. दुसरं असं की I P ओमध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक जनरली करत नाहीत. त्यामुळे डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स जे असतात ना, अशा कंपन्यांमध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स ह्या प्रॉफिट लगेच बुक करून काढून घेतात, त्यामुळे मग तो गडगडतो. तर जनरली I P O जो आहे तो जर फंडामेंटल स्ट्रॉंग असतील तर तुम्हाला चांगला परतावा देतो. आणि म्हणूनही कदाचित आपल्याकडे बरेच I P Os किंवा म्युच्युअल फंडाचे एन एफ ओज येत आहेत. त्याच्यामागे धारणा हीच आहे की पुढे परतावा त्याचा चांगला मिळण्याची शक्यता आहे, मिळेल की नाही याची खात्री नाही. दुसरं असं आहे की भारतामध्ये इन जनरलच वातावरण सध्या गुंतवणुकीला खूप चांगलं आहे, इन जनरल चांगलं आहे.
अच्छा,
त्यामुळे आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की भारतामध्ये जेवढे I P O आले तेवढे जगात कुठल्याही देशात आले नाही आहेत वर्षभराच्या काळात. तर ही चांगली साईन आहे. आणि मला असं वाटतं की दहा रुपयाचा I P O म्हणजे सुरुवातीला जेव्हा येतो तेव्हा तो कमीच किमतीत असतो, किंवा एन एफ ओ जो असतो तो दहा रुपयात असतो.
फेस व्हॅल्यू.
तर इथे गुंतवणूक करणं काहीच वाईट नाही आणि over a period of time त्याच्यात चांगला परतावा मिळेल.
मगाशी तुम्ही एस आय पीचा उल्लेख केलात, तर अनेक जण या पडत्या परिस्थितीमुळे धास्तावलेले असतात. जे एस आय पी चालू असते ती अनेकदा बंद करण्याचा ते विचार करतात. एस आय पी कशी करावी, किती करावी, याचे काही नियम आहेत का जे ठोकताळे, नियम नाही म्हणता येणार पण ठोकताळे आहेत जे सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी फॉलो केले पाहिजे?
ठोकताय. हो, खरं म्हणजे गुंतवणूक किती करावी याचा एक फॉर्म्युला आहे. आपण नॉर्मली म्हणतो उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत.
बरोबर.
पण ज्याला संयम आणि शिस्त असते तो उत्पन्न वजा गुंतवणूक बरोबर खर्च असा फॉर्म्युला लावतो. म्हणजे आधी आपण ठरवायचं की मला इतके पैसे बाजूला ठेवायचेच आहेत आणि त्याप्रमाणे ती गुंतवणूक करायची असते. बरं, पुन्हा सगळे पैसे तुम्ही शेअर मार्केटमध्ये लावावे का? तर नाही. वेगवेगळे ॲसेट क्लासेस आहेत, त्या सगळ्या ॲसेट क्लासेसमध्ये आता आपण बरेचदा बघतो की शेअर मार्केट ज्यावेळेला डाऊन होतं त्यावेळेला गोल्ड वर जातं.
बघतोय आपण.
गोल्ड आताही सध्या तसंच आहे. तर त्यामुळे डिफरंट ॲसेट क्लासेस जे आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी. एस आय पी ही किमान तुम्ही तीन वर्ष ते पाच वर्ष एवढ्या मुदतीसाठी करायची असेल तर उत्तम. पण सामान्यतः असं दिसून येतं की ज्यावेळेला मार्केट वर जातं त्यावेळेला एस आय पी बंद केली जाते आणि पैसे काढून घेतले जातात. काढून घ्या, पण ती एस आय पी कंटिन्यू करा, कारण एस आय पी शेवटी काय आहे, ही शिस्त आहे. ती जेवढी तुम्ही जास्त पिरियडसाठी स्वतःवर लाव लावून घ्याल स्वतःला, तेवढा तुम्हाला परतावा जास्त मिळणार आहे.
बरोबर.
आता डॉलर आणि रुपयाचं गणित काही वर्षांपूर्वीपर्यंत काही मोजक्या कंपन्या आणि गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाचं होतं.
हो.
मात्र त्यालाही आता वेगळं रूप प्राप्त झालेलं आहे. म्हणजे एकीकडे जागतिक अस्थिरता आहे, मगाशी तुम्ही उल्लेख उल्लेख केलात खास करून जिओ पॉलिटिकल सिच्युएशन निर्माण झालेली आहे, दुसरीकडे अमेरिकेमध्ये ट्रम्प सरकार आलेलं आहे, ते निर्बंध लादत आहेत, आणि तिसरा पैलू आहे ते डॉलर महाग होत चाललेला आहे.
हो.
ह्या सगळ्याचा एकूण मिळून गुंतवणुकीवर, शेअर बाजारावर, आपल्या अर्थव्यवस्थेवर नेमका कसा परिणाम होतोय?
बघा, ज्यावेळेला म्हणजे डॉलर जेव्हा स्ट्रॉंग होतो त्यावेळेला इम्पोर्ट एक्सपोर्ट इम्बॅलन्स होतो. दुसरं असं आहे की फॉरेन रेमिटन्सेस जे येतात ते जास्त प्रमाणात येतात. भारतामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की जगात कुठल्याही देशात एवढ्या मोठ्या प्रमाणावर फॉरेन रेमिटन्सेस येत नाहीत, भारतामध्ये ते येतात. त्याचा फायदा काय होतो? रुपया स्ट्रॉंग व्हायला फायदा होतो, कारण जेवढे फॉरेन रेमिटन्सेस जास्त येतील तेवढा रुपयाचं मूल्य वाढेल. मात्र इम्पोर्ट एक्सपोर्टवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे जे तुम्हाला जर पेमेंट डॉलरमध्ये करायचं असेल तर स्वाभाविक तुम्हाला रु डॉलर महाग झाल्यामुळे जास्त रुपयाचं पेमेंट करावं लागेल. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही इम्पोर्ट करता त्यावेळेला ते इम्बॅलन्स होतो. पण ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार करता मला असं वाटतं की तुमच्याकडे जी रक्कम आहे गुंतवण्यासाठी ती खूप काळ रोखीत तुम्ही ठेवणं योग्य नाही आहे किंवा नॉन फायनान्शियल ॲसेटमध्ये गुंतवणूक अत्यंत अयोग्य आहे. कारण नॉन फायनान्शियल ॲसेटमध्ये गुंतवणूक केलेली जी असते ना ती देशाच्या काहीच उपयोगी पडत नाही. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे फायनान्शियल ॲसेटमध्ये गुंतवणूक करावी. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची रिस्क ॲपेटाईट जेवढी आहे त्याचा विचार करून गुंतवणूक करावी आणि डायव्हर्सिफिकेशन करावं, वेगवेगळ्या ॲसेट क्लासेसमध्ये गुंतवणूक करावी. आणि जगात काय होईल हे कोणीच काय अँटिसिपेट करू शकत नाही. ट्रम्प उद्या कोणते निर्णय घेईल हे कोणीच अँटिसिपेट करू शकत नाही. पण म्हणून आपण पैसे कॅश घरात ठेवायचे का, तर नाही, ते पण अयोग्य आहे. त्यामुळे कॅश आपल्याकडे निश्चित असावी. थोडी कॅश पण गरजेची असते इमर्जन्सीसाठी. ॲसेट क्लास जे म्हटलं, कॅश हा सुद्धा ॲसेट क्लास आहे, त्याच्यात पण गरज आहे. पण गुंतवणूक ही सतत करत राहावी, सातत्याने करत राहावी, संयम बाळगावा आणि घाबरून जाण्याचं कारण नाही. इतके लाख कोटी रुपये गुंतवणूकदारांचे बुडले हे वाचून जर तुम्हाला म्हणजे हृदयाचं स्पंदन जर काही कमी जास्त होणार असेल तर तुम्ही कृपया तिकडे जाऊ नका, कारण एवढी रिस्क घेण्याची काही गरज नाही आहे. आणि मी म्हटलं तसं की आता मार्केट खाली जात आहे, कधीतरी ते बॉटम आउट होणार आहे. कधी होणार आहे हे तुम्ही आम्ही कोणीच कल्पना करू शकत नाही.
बरोबर
पण प्रत्येक ज्यावेळेला मार्केट करेक्ट करेक्ट होतं त्यावेळेला थोडे थोडे पैसे तुम्ही त्याच्यात गुंतवले पाहिजेत, असा एक थंब रूल आहे. त्याप्रमाणे आता शहात्तर हजारावर सेन्सेक्स आला आहे, जो एकेकाळी अगदी पंच्याऐंशी हजारापर्यंत गेला होता.
बरोबर
तर त्यामुळे आता this is a right time to invest. कुठे गुंतवायचे, कोणत्या स्टॉक्समध्ये गुंतवायचे ह्याचा तुम्ही अभ्यास करून किंवा सल्ला घेऊन गुंतवा, पण this is a right time.
सल्लागाराच्या मदतीने.
पुढे काही सांगता येत नाही, पंच्याहत्तर हजारावर सुद्धा सेन्सेक्स येईल, again that is a right time to invest. त्यामुळे तुमच्याकडे जर आता शंभर रुपये इन्व्हेस्ट करायला असतील, तुम्ही सगळे शंभर रुपये शहात्तर हजार सेन्सेक्स असताना गुंतवू नका, मात्र त्यातले वीस टक्के आत्ता गुंतवा, वाट बघा. एखाद वेळ तो जर वर जायला लागला किंवा जिओ पॉलिटिकल सिच्युएशन सुधारते असं दिसलं तर त्यावेळेला उरलेले गुंतवा. तर असा बॅलन्स्ड व्ह्यू घेतला पाहिजे असं मला वाटतं.
ओके, तुम्ही डायव्हर्सिफिकेशन म्हणताय, वैविध्यपूर्ण आपण गुंतवणूक केली पाहिजे असं म्हणताय. तुम्ही तुमच्या प्रदीर्घ अनुभवामध्ये अशी अनेक लोकं बघितली असतील जे वेगवेगळ्या पद्धतीच्या मालमत्तांमध्ये गुंतवणूक करतायत. अपारंपरिक कुठले तुम्हाला गुंतवणुकीचे पर्याय दिसले? म्हणजे सोनं, शेअर, म्युच्युअल फंड, प्रॉपर्टी हे तर सगळे पारंपरिक झाले. अपारंपरिक कुठले मार्ग दिसले का की हा वेगळा आहे?
खरं सांगायचं ना तर अपारि अपारंपरिक मार्ग पण आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की लोक आजकाल अँटिकमध्ये गुंतवणूक करतात किंवा जुन्या ज्या मोटरकार असतात, अगदी शंभर वर्ष जुनी फोर्ड वगैरे, त्याच्यात गुंतवणूक.
विंटेज कार,
पण तुमच्या आमच्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांनी तिकडे जाऊ नये, कारण पुन्हा त्याची विक्री करण्याची वेळ आली तर आपल्याला त्याचं माहिती नसतं की कोण विक विकत घेईल. किंवा फ्रेम्स, आता हुसेनची वगैरे जी चित्र आहेत, हां, त्या त्याची पण लोक हे करतात, म्हणजे खरेदी करतात, ॲज ॲसेट क्लास करतात.
तैलचित्र
पण ते करावे का? मूर्ती आहेत त्याच्यात करावे का? तर माझ्या मते करू नये. पण आहेत काही लोक आहेत, माझ्या माहितीत पण आहेत, आणि त्यांनी पैसे पण कमावले आहेत, नाही असं नाही. पण तुमच्या आमच्यासारखे सामान्य गुंतवणूकदार जे आहेत त्यांनी पारंपरिक मार्गानेच जावं, कारण अपारंपरिक मार्गाने जाण्यासाठी तुमची तेवढी फायनान्शियल हा ताकद पाहिजे, ताकद पाहिजे.
पारंपरिक मार्गाने जाऊ, रिस्क तेवढी आहे. आता एक प्रश्न असा आलेला आहे की दोन हजार वीस पासून जो नफा अनेकांना मिळत आलेला होता शेअर बाजारामध्ये, आत्ताची जी परिस्थिती आहे तो नफा त्यांनी काढून घ्यावा का, का आहे त्याच पद्धतीने कंटिन्यू करून ठेवावं आणि एक वेळ अशी येईल की नफा त्यांना अधिक जास्त झालेला दिसेल तोपर्यंत वाट बघावी?
काय आहे, जसं प्रॉफिट बुकिंग आपण कधी करतो, ज्यावेळेला आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त त्याच्यात शेअरची किंमत वर गेलेली असते.
निश्चित करावं, प्रॉफिट बुकिंग करू नये या मताचा मी नाही, निश्चित करावं. मात्र तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवलं पाहिजे की कुठलाही शेअर वीस टक्क्याच्या वर गेला की मी निम्मा प्रॉफिट बुक करीन, निम्मे शेअर ठेवीन. जसं प्रॉफिट बुकिंगचं तत्व आहे तसंच स्टॉप लॉसचं पण तत्व आहे. बरेचदा असं होतं की किमती एखाद्या शेअरच्या गडगडतात, तर कोणत्या लेवलला आपण एक्झिट करायचं हे पण आपण ठरवलं पाहिजे. काही लोक दहा टक्के स्टॉप लॉस ठेवतात, शिस्त.
जिथे आपण शिस्त महत्त्वाची म्हणतो.
तर तो लोक म्हणतात की नाही नाही, ही टेम्पररी करेक्शन आहे, हा शेअर पुन्हा वर जाणार आहे. पण तुम्ही स्टॉप लॉसचं गणित जे आहे ते बाळगलं पाहिजे की बाबा मी दहा टक्क्यापर्यंत रिस्क घेतो, दहा टक्के लॉस झाला असला, पुढे तो शेअर वर गेला तर मी पुन्हा इन्व्हेस्ट करीन, पण आज मात्र मी त्याच्यामध्ये याहून जास्त नफा, याहून जास्त तोटा मला सहन नाही करता येणार. तर स्टॉप लॉस, त्याचप्रमाणे प्रॉफिट बुकिंग, या दोन्ही संकल्पना ज्या आहेत या तुम्ही ठरवल्या पाहिजेत की मी कुठपर्यंत थांबू शकतो. प्रत्येकाची कॅपॅसिटी सारखी नसते, कोणी दहा टक्के म्हणेल, कोणी वीस टक्के म्हणेल, पण ती तुम्ही ठरवली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे.
ओके, ही जी आत्ता आपण पडझड बघतोय, या पडझडीमध्ये जर आपल्याला सावध राहायचं असेल, सावरायचं असेल तर नियमित शेअर बाजारापेक्षा म्युच्युअल फंड हा चांगला पर्याय असतो असं म्हणतात, हे खरं आहे का?
हो, अगदी शंभर टक्के खरं आहे. त्याचं कारण असं आहे की म्युच्युअल फंड मॅनेज करणारे जे फंड मॅनेजर असतात ना, ते तुमच्या आमच्यापेक्षा जास्त हुशार असतात. त्यांना मार्केटचा अभ्यास असतो, आपल्यापेक्षा जास्त असतो. त्यामुळे मार्केट जर पडलं तर दहा टक्क्यांनी मार्केट पडलं तर त्यांनी गुंतवणूक जी म्युच्युअल फंडात केलेली आहे ती पण दहा टक्क्यांनी कमी होणं स्वाभाविक आहे. पण आपण जर इंडिव्हिज्युअली गुंतवणूक केली असेल तर ती कदाचित पंधरा किंवा वीस टक्क्यांनी कमी झाली असेल. मात्र हे लोक त्याच व्यवसायात असल्यामुळे, त्यांना मार्केटचा अनुभव असल्यामुळे, ज्ञान असल्यामुळे आणि चोवीस तास ते त्याच्यातच असल्यामुळे त्यांना त्यांची जी गुंतवणूक आहे ती सामान्यतः, पुन्हा मी म्हणेन, ही जास्त परतावा देते. तुम्ही जर तुमचा अभ्यास असेल तर नक्की तुम्ही शेअर मार्केटमध्ये स्वतः पैसे गुंतवा, रोज लक्ष द्या. मात्र जर तेवढा वेळ तुम्हाला नसेल तर मात्र म्युच्युअल फंडासारखा पर्याय नाही. आणि म्युच्युअल फंडात सुद्धा लार्ज कॅप फंड्स आहेत, हायब्रिड फंड्स आहेत ज्याला बॅलन्स फंड म्हणतो, किंवा से सेक्टोरल फंड्स आहेत, थीमॅटिक फंड्स आहेत, किंवा गोल्ड ई टी एफ आहे.
सेक्टोरल फंड पण.
तर ह्या सगळ्या ॲसेट क्लासमध्ये तुम्ही गुंतवू शकता. आणि अगदी खरं सांगायचं ना तर ज्याला स्टॉक मार्केटचा अभ्यास नाही आहे किंवा रोज बघत नाही त्यांनी म्युच्युअल फंडातनंच स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करावी, हे शहाणपणाचं आहे.
ओके ओके एक एक प्रश्न या निमित्ताने विचारावा असं वाटतो की भारतामध्ये ज्या पद्धतीनं म्युच्युअल फंड फंडची ग्रोथ झालेली आहे ती पाहिल्यानंतर ती एका समाधानकारक टप्प्यावर पोहोचले का अजूनही प्रचंड मोठी व्हॅक्यूम किंवा स्कोप म्युच्युअल फंडासाठी, त्यातल्या परताव्यासाठी, गुंतवणुकीसाठी आहे असं तुम्हाला वाटतं?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, प्रचंड स्कोप आहे. सध्या जे झालं आहे ते तो आईसबर्गचा टिप जेवढा असतो ना तेवढी गुंतवणूक म्युच्युअल फंडात झाली आहे.
अच्छा,
आजसुद्धा मध्यम वर्गसुद्धा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करत नाही आहे, नाही म्हणजे मोठ्या प्रमाणावर.
नाही करत आहे.
काहींचे म्युच्युअल फंड आहेत, थोडीफार गुंतवणूक आहे, पण ज्या प्रमाणामध्ये प्रगत देशांमध्ये इक्विटी मार्केट किंवा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक होते त्याच्या एक दशांशसुद्धा आपल्याकडे होत नाही. म्हणजे स्कोप आहे, वाढीला खूप स्कोप आहे. हे म्हणण्याला काहीच अर्थ नाही की शहात्तर लाख कोटी वगैरे, त्या आकड्यांना काही अर्थ नाही. आपल्या उत्पन्नाच्या किंवा जी डी पीच्या किती टक्के किंवा किती पट ही त्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक झाली आहे हे महत्त्वाचं आहे.
ओके,
आणि ती काहीच नाही आहे, म्हणजे it is minuscule I will say. खूप स्कोप आहे आणि लोकांना आता हळूहळू म्युच्युअल फंडाचं किंवा इक्विटी मार्केटचं महत्त्व कळायला लागलं आहे. त्यामुळे पुढे स्कोप नक्कीच आहे आणि ही वाढत जाणार आहे गुंतवणूक. Nobody can stop it.
बरोबर. Thank you sir, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. संयम आणि शिस्त या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, हे आजच्या चर्चेचं सार आहे. ते प्रत्येकाने अंगीकारलं पाहिजे. आणि कोणतीही गुंतवणूक करायची असेल तर साठे सरांनी जसं सांगितलं किंवा आम्ही रोजच्या कार्यक्रमात जे सांगत असतो की सल्लागाराच्या मदतीनेच करा, कारण ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. आम्ही गुंतवणूकदारांना सजग करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र गुंतवणूक कुठे आणि कशी करायची याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो सल्लागाराच्याच मदतीने घ्यावा अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.